Solapur Lok Sabha निवडणुकीच्या दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात दंगल घडविणार होते, असा आरोप काँग्रेसच्या नूतन खासदार parniti shinde यांनी केला होता. या वक्तव्याची सत्यता पडताळण्यात यावी, शिंदे यांची चौकशी करावी, अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्याकडे केली. भाजयुमोचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. अंजिखाने म्हणाले, काँग्रेसने नुकताच एक मेळावा घेतला. या मेळाव्यात खासदार शिंदे यांनी आरोप केले. सोलापुरात दंगल होणार याची माहिती शिंदे यांना होती, तर त्यांनी त्याचवेळी पोलिसांना पुरावे देणे अपेक्षित होते. पोलीस महासंचालकांची भेट घेणे आवश्यक होते. त्यावेळी त्या का भेटल्या नाहीत? Bureau report, Zam Zam news India.
Pranititai Shinde यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये या ठिकाणी दंगल घडवण्याचं कट कारस्थान करण्याचा जे त्यांनी आरोप केला आहे, त्या बाबतीत त्यांनी जे आरोप केला ते कोणत्या आधारावर केलं होतं, त्यांच्यावर कोणते पुरावे होते आणि जर त्यांच्यावर तसे पुरावे होते तर मग त्यांनी त्याच वेळी का बरं पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील यांना कळवलं नाही? म्हणजे ज्या पद्धतीने निवडणूक काळामध्ये त्यांनी लोकांना दिशाभूल करून मते मिळवली, त्याच पद्धतीने तोच रेटा त्या निवडणूक नंतर देखील ते करतायत आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम ते करू इच्छितात की parniti shinde हे कुठेतरी जातीय सलोखा बिघडून सोलापूरमध्ये जी शांतता आहे, जी आजपर्यंत ते राज्याच्या गृहमंत्री देवेंद्रजींनी राज्यभरामध्ये शांतता ठेवली होती, ती शांतता कुठेतरी बिघडवण्याचं काम करून विधानसभेमध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण करून मतं मिळवण्याचं एक त्यांचं कट कारस्थान मला या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की parniti shinde यांनी केलेल्या आरोपावर त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।